आणि आजच्या पेपरची नेमकी काय उत्तरं होती तर ते आपण या ठिकाणी आता बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर बघूयात की आजच्या पेपरची नेमकी काय उत्तरं होती ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. तर पटापट मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. जर चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसता सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यांना या ठिकाणी दिसतंय का स्क्रीनवरती प्रश्नपत्रिका? सगळ्यांना दिसत असेल तर तसं सांगा. येस येस दिसत असेल सगळ्यांना प्रश्नपत्रिका दिसते. या ठिकाणी सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. पटापट या व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे इतिहासाच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, कारण आपल्याला इतिहासाचा अभ्यास करायचा आहे. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं सीओ टू, सगळ्यांचं बरोबर असणार आहे. दुसरा जो आहे आपल्याकडे या ठिकाणी ॲसेटिक हे उत्तर असणार आहे विनेगारमध्ये. तिसरा जो आहे त्याच्यामध्ये उत्परिवर्तन या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चौथ्याचं उत्तर जे आहे वृषण असणार आहे, बऱ्याच मुलांनी लिहिलं असेल. मानवी शुक्रपेशींची निर्मिती टिंबटिंब या अवयवात होते, तर वृषण या अवयवामध्ये होते. त्याच्यानंतर सौर विद्युत घट सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर सरळपणे विद्युत ऊर्जेमध्ये करतात, हे पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. विसंगत पद यामध्ये फलन हे या ठिकाणी विसंगत पद असणार आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर मधुमेह, इन्सुलिन आणि कॅन्सर जे आहे ते इंटरल्युकिन या ठिकाणी हे उत्तर असणार आहे. जीवाश्मांचा अभ्यास हे ऊतींच्या अभ्यासाचे एक महत्त्वाचे अंग आहे, हे बरोबर आहे, चुकी बरोबर प्रश्न होता तर हा मुद्दा बरोबर आहे. दुसरा, जैवतंत्रज्ञानाचे व्यवहारात उपयोग जे आहे शेती आहे, औषधोपचार आहे, त्याचबरोबर रोग निदान, यापैकी तुम्ही कुठलेही दोन लिहू शकताय. त्याच्यानंतर हा प्रश्न होता, मी मत्स्य प्राणी वर्गातील असून सुद्धा फुफ्फुसाद्वारे श्वसन करतो तर मी कोण? तर याचं उत्तर लंग फिश असणार आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लंग फिश असू शकतं. ठीक आहे, आता शास्त्रीय कारणे द्या ही आपण या ठिकाणी समजून घेऊयात. बघा, इथं पहिलं शास्त्रीय पहिलं कारण होतं की बाबा काही उच्चस्तरीय वनस्पती व प्राणी सुद्धा काही वेळा विनॉक्सी श्वसन करतात. तर याचं कारण तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की काही उच्चस्तरीय वनस्पती व प्राणी त्यांच्या सभोवताली असणारे जे काही ऑक्सिजन आहे याची पातळी जर कमी झाली तर ऑक्सी श्वसनाऐवजी विनॉक्सी श्वसन करू लागतात, हे आपल्याला माहिती आहे. आणि जिवंत राहण्यासाठी अशा विनॉक्सी श्वसनाचा आधार घेतला जातो. मुलगी होण्यासाठी स्त्रीला जबाबदार धरणं अयोग्य आहे, तर हे कारण लिहायचं होतं, कारण पुरुषाच्या शुक्रपेशी दोन प्रकारच्या असतात, त्याच्यामध्ये एका शुक्रपेशीत एक्स गुणसूत्र तर दुसरीमध्ये वाय गुणसूत्र असतं. याउलट मातीच्या सर्व अंडपेशी ज्या आहेत त्याच्यामध्ये एक्स गुणसूत्रच असतं, त्यामुळे जी गुण शुक्रपेशी अंडपेशीचे फलन करेल त्यानुसार मुलाचे लिंग निश्चित होतं. त्याच्यानंतर जर गुणसूत्र असणाऱ्या शुक्रपेशीकडून जर एक्स गुणसूत्र असणाऱ्या शुक्रपेशीकडून अंडपेशीचे जर फलन झाले तर मुलगी होते आणि वाय गुणसूत्र असणाऱ्या शुक्रपेशीकडून फलन झाले तर मुलगा होतो. त्यामुळे पिताच संततीचे लिंग ठरवण्यास कारणीभूत असतो, म्हणजेच मुलगी होण्यासाठी स्त्रीला जबाबदार धरणं हे योग्य नाहीये, अयोग्य आहे. पुढचा मुद्दा होता अणुऊर्जेपासून मिळणारी ऊर्जा पर्यावरण स्नेही नाहीये, कारण याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होऊ शकतं, किरणोत्सार जे आहे ते बाहेर पडतात, मोठा अपघात होऊ शकतो आणि जो कचरा निर्माण होतो तो कचरा जो आहे त्याचं विल्हेवाट त्याची विल्हेवाट कशी लागावी हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं इथे बघा ही अन्न साखळी, त्याच्यामध्ये नाकतोडा होता, बेडूक होता, साप होतं, गरुड आणि त्याच्यानंतर गरुड मेल्यानंतर जीवाणूच्या द्वारे या गरुडाचं गरुडाचं विघटन होतं. पुढचा मुद्दा होता मत्स्य प्राणी आणि सरीसृप प्राणी वर्ग यांच्यातला जो फरक आहे हा तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, तुम्ही असा लिहिला असेल तर उत्तम आहे. तर हा फरक या ठिकाणी आपल्याला होता. त्याच्यानंतर बघा हे जे चित्र होतं हे मी तुम्हाला सांगितलं होतं या प्रकारे हा प्रश्न येईल की हे अतिवृष्टीचं चित्र आहे की बाबा पावसामुळे, मग तुम्ही लिहू शकता की ह्या चित्राचं निरीक्षण जर केलं तर अतिवृष्टीमुळे सर्व रेल्वे ठप्प आहे, रेल्वे ठप्प असल्यामुळं प्रवाशांचे अतोनात हाल होतात, शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल होतात, त्याचबरोबर कामावर जाणारे जी लोक आहेत त्यांचे हाल, बरीच लोक घराच्या बाहेर पडू शकत नाही, अशा प्रकारे तुम्ही इथे लिहू शकताय. तणाव कमी करण्याचे चार मार्ग होते, त्याच्यात हास्यमंडळ, सुसंवाद, लेखन, छंद जोपासणे असे तुम्ही चार मार्ग लिहू शकताय. त्याच्यानंतर इथं संकल्पना चित्र जे आहे याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं होतं प्रक्रियेनंतर मिळणारे सांडपाणी, त्याच्यामध्ये स्वच्छता, बायोगॅस संयंत्रणाचा वापर, म्हणजे जे सांडपाणी मिळतं प्रक्रियेनंतर त्याच्यापासून तुम्हाला स्वच्छ पाणी मिळतं, या गाळाचा तुम्ही खत म्हणून उपयोग करू शकताय, त्या सांडपाण्याच्या निर्धोक पाणी मिळतं आणि बायोगॅस यंत्राचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकताय. त्याच्यानंतर अनुवांशिकता म्हणजे काय हे स्पष्ट करून अनुवांशिक बदल कसे घडतात हे तुम्हाला इथं स्क्रीनवरती उत्तर दिसतंय, अशा प्रकारे तुम्ही स्पष्ट करू शकताय. ठीक आहे, तर पटापट तुम्ही या ठिकाणी बघा स्त्री सूत्री पेशी विभाजनाच्या चार अवस्था आहे, मी तुम्हाला सांगितलेलं की पूर्वावस्था, मध्यावस्था, पश्चावस्था आणि अंतावस्था यापैकी काहीतरी येऊ शकतं. तर यापैकी दोघांचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यायचं होतं. पुढचा मुद्दा होता एक पेशीय सजीवात अलैंगिक प्रजननाचे प्रकार म्हणजे द्विविभाजन, बहुविभाजन आणि कलिकायन हे तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करायचं होतं, तीन पैकी तीन मुद्दे. पुढचा होता की अणु औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये कोणतं इंधन वा इंधन वापरतात तर कोळसा, आणि या कोळशेमुळं कोळशामुळं निर्माण होणाऱ्या दोन समस्या, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट हवेचं प्रदूषण होतं, इंधनाचे सूक्ष्म कण वातावरणात सोडल्यामुळं गंभीर आजार उद्भवू शकतात आणि कोळशाचे भूमिगत साठे जे आहेत ते खूप कमी प्रमाणामध्ये आहेत, मर्यादित आहेत, त्यामुळे ते फार काळ पुरणार नाहीत असं आपण लिहू शकत होतो. त्याच्यानंतर मृदुकाय प्राणी प्राण्यांच्या शरीराचे तीन वैशिष्ट्ये लिहायची होती, इथं समोर सहा वैशिष्ट्ये आहेत, यापैकी कुठलीही तीन वैशिष्ट्ये तुम्ही लिहू शकताय. ओके, शरीर मऊ असतं, बुळबुळीत असतं आणि यांना मृदुकाय प्राणी म्हणतात, त्यामुळे शरीर मऊ आणि मृदू असल्यामुळे हा सगळ्यात मोठा असा संघ आहे. हे जलचर किंवा भूचर असतात, त्यापैकी तीन लिहू शकता तुम्ही. आम्ल पर्जन्याचे घटक कुठले हा प्रश्न तुम्हाला विचारला होता. आणि इथे बघा शब्दकोडी, इथं फेसबुक लिहू शकता, इथं तुम्ही वाचन लिहू शकता, गायन लिहू शकता, यापैकी काही लिहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ऐकलेल्या एका आपत्तीचे कारण, म्हणजे समजा तुम्ही एखादी आपत्ती ऐकली असेल, समजा तुम्ही ऐकले असेल बाबा रेल्वे अपघात अपघात ही आपत्ती मी ऐकली होती, याचं कारण काय होतं, तर याचं कारण असं होतं की रेल्वेचा बाबा रूळ तुटला होता असं कारण असेल, किंवा सिग्नल जे आहे ते चुकीच्या पद्धतीने दिले होते असे कारण तुम्ही लिहू शकताय. याचे परिणाम नेमके काय आहे, याचे परिणाम सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लिहिता येऊ शकतात, तुम्ही तुमच्या पद्धतीनं याचे परिणाम लिहू शकताय. म्हणजे याचे परिणाम काय बाबा, समजा रेल्वे अपघात झाला तर खूप मोठी जीवितहानी होते, त्याचबरोबर आर्थिक हानी होते, त्याचबरोबर रेल्वे ज्या आहेत त्या रद्द होतात किंवा वेळेवर त्या पोहोचत नाही. तुम्ही कुठलंही या ठिकाणी लिहू शकताय, एखादा अपघात लिहू शकताय, पूर एखादा आला होता अशा प्रकारे सुद्धा लिहू शकताय. खालीलपैकी एका प्रश्नाचे उत्तर, जैवविविधता म्हणजे काय तुम्हाला सांगायचं होतं आणि तिचं संवर्धन करण्यासाठी हे सातपैकी कुठलेही चार उपाय तुम्ही लिहू शकला होतात शकला असतात. म्हणजे जैवविविधता काय हे सांगणं एक मार्काला आणि त्याचे त्या त्याच्या संवर्धनाचे चार उपाय लिहा हे तुम्हाला या ठिकाणी चार मार्काला होते चार उपाय. याच्यानंतर मूळ पेशी म्हणजे काय आणि तिचे चार उपयोग हे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतात. म्हणजे मी फटाफट घेतलं परंतु फास्ट घेतलं कारण वेळ खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या सगळ्यांसाठी, कारण आपल्याला आता पुढे पुढे सुद्धा आपल्याला पुढचा जो आपला विषय आहे इतिहास, त्यावरती आज दिवसभरात संध्याकाळी सहा नंतर मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर आज दिवसभरामध्ये आपल्याला विज्ञान विज्ञान तर झाला, आता हिंदीवरती आपल्याला चर्चा करायची आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला इतिहास या विषयाच्या ज्या काही व्हिडिओज आहेत त्या आज तुम्हाला बघता येईल. कारण इतिहासावरती आता आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्याच्यानंतर भूगोलावर चर्चा करायची आहे, त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे कारण पुढच्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या व्हिडिओज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि प्रत्येक मुद्दा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा होता आजच्या या चर्चेमधला. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे आपण आज चर्चा केली आजच्या प्रश्नपत्रिकेवरती. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.